Nandgaon Khandeshwar तालुक्यातील खानापूर गटग्रामपंचायत अंतर्गत गोळेगाव येथील गावठाणाचा रस्ता अतिक्रमित केलेला होता. ते अतिक्रमण काढण्याकरता बेलदार समाज बांधव यांनी लाठी आंदोलन केले आणि त्याला यश मिळाले. या आंदोलनाला गोळेगाव येथील बेलदार समाज बांधव गुरुदेव बगळे, शामराव महिंगे आदी उपस्थित होते. मुख्य रस्त्यावरील गावठाणातील अतिक्रमण काढण्याचे आदेश महसूल प्रशासनाने दिल्याबद्दल बेलदार समाज सामाजिक संघटना तालुका अध्यक्ष दिनेश पांडे यांनी प्रशासनाचे आभार मानले. तहसीलदार नांदगाव खंडेश्वर गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन हे लाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व जानकीराम पांडे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय आदिवासी भटके विमुक्त युथ फ्रंट, तसेच शेखर बिल्लेवार, मनोहर शिरकरे, चंदू पांडे, धनराज चौके, श्याम कुणबीथोप, umesh घाटे, गौरव हनवते यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. आंदोलनात शेकडो समाज बांधव उपस्थित होते. संबंधित गैर अर्जदार यांच्यावर शासकीय कामाची तोडफोड करण्यासंबंधीचा गुन्हा दाखल करण्यात आला. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.